हर खबर तुझ्यासाठी, हर वात आमच्या हाती. रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital Adivasi portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
भारतीय राज्यघटनेबाह्य आदिवासींचं आरक्षण देण्यात येऊ नये व बेकायदेशीर केलेला महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द करण्यात यावा अशी मागणी समस्त आदिवासी समाज बांधव एकलव्य आदिवासी युवा संघटना महाराष्ट्र प्रदेश साक्री शाखेच्या वतीने तहसीलदार साहेबराव सोलवणे यांना निवेदन देऊन केली आहे. आदिवासी समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केंद्र शासनाने महत्त्वाच्या योजना हाती घेतल्या असून त्यासाठी देशात एक लक्ष कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे. महाराष्ट्रातही आदिवासी समाजासाठी घरे, रस्ते, वीज, पाणी, वसतिगृह व रोजगार अशा सुविधांसाठी योजना उपक्रम राबविण्यात येत असून पुढील तीन वर्षात आदिवासींच्या जीवनात आमूलाग्र परिवर्तन घडेल असा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज येथे व्यक्त केला. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी महाराष्ट्राचे बाविसावे राज्यपाल म्हणून शपथ घेतली. राजभवनातील दरबार हॉल येथे झालेल्या शपथविधी सोहळ्यात मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांनी त्यांना राज्यपाल पदाची शपथ दिली. राज्यपाल श्री देवव्रत यांनी संस्कृत भाषेतून शपथ घेतली. शपथविधीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यपाल देवव्रत यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. महाराष्ट्र सरकारकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार राज्यातील सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना ओळखपत्र लावणे अनिवार्य केले आहे. शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना कार्यालयीन वेळेत आपल्या पदाचे ओळखपत्र शरीराच्या दर्शनी भागावर लावणे बंधनकारक केले आहे. ते समोरून येणाऱ्या व्यक्तीला स्पष्टपणे दिसेल असे आदेश देण्यात आले आहेत.
शहादा तालुक्यातील पुरुषोत्तम नगर येथील ग्रामपंचायतीकडून पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यात पूर्वी दुधाळ जनावरे आणि त्या माध्यमातून दुधाचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर होत होते. नंदुरबार व शहादा येथील दूध डेअरी राज्यात प्रसिद्ध होत्या, परंतु कालांतराने दुधाळ जनावरांची कमी झालेली संख्या, त्यातून कमी झालेले दूध उत्पादन यामुळे जिल्ह्याला जिल्हाभरील दुधावर अवलंबून राहावे लागत आहे. ही बाब लक्षात घेता आणि जिल्ह्यात दूध उत्पादनासाठी असलेली संधी पाहता पुन्हा दुग्ध विकास योजना राबविण्यात येणार आहे. नवापूर तालुक्यातील प्रमुख महामार्गाची अवस्था बिकट झाली आहे. भले मोठे खड्डे आणि उडणारी धूळ यामुळे वाहनधारकांच्या आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहेत. त्यातच खड्ड्यांमुळे अपघातांच्या प्रमाणात वाढ झाल्याने सदर मार्ग महामार्ग की मृत्यूमार्ग असा सवाल उपस्थित करण्यात येत आहे. नागरिकांमधून प्रचंड रोष व्यक्त करण्यात येत असून तत्काळ या महामार्गाची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
नंदुरबार तालुक्याच्या पूर्व पट्ट्यात यंदा पावसाने दडी मारल्यामुळे या भागातील लहान मोठे सिंचन बंधारे आणि तलावांत पाण्याची पातळी कमी झाली आहे. सद्यस्थितीत पावसाने दमदार हजेरी न लावल्यामुळे पाणीसाठा वाढलेला नाही. परिणामी खरीप हंगामातील पिकांसाठी शेतकऱ्यांना पाणी टंचाईच्या संकटाला सामोरे जावे लागणार असल्याने शेतकरी वर्गात चिंतेचे वातावरण पसरले आहे. नंदुरबार येथे झालेल्या लोक अदालतीत पाचशे बत्तीस प्रकरणे सामंजस्याने निकाली काढण्यात आली. यातून पाच कोटी तीस लाख रुपयांची तडजोड करण्यात आली आहे. लोक अदालतीसाठी जिल्ह्यातील सर्व न्यायालयातील तडजोडपात्र प्रलंबित दिवाणी व फौजदारी प्रकरणे आणि दाखलपूर्व प्रकरणे आपसात तडजोडीसाठी ठेवण्यात आली होती. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक अधिकारी व कर्मचारी संघटनेच्या जिल्हा शाखेतर्फे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांचा सत्कार करण्यात आला. संघटनेच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
हर खबर तुझ्यासाठी, हर वात आमच्या हाती. रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital Adivasi portal हातो.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.